नमस्कार मित्रांनो, खरकाटी भांडी आणली दुपारी जेवलेली घासून. आता ही भांडी ठेवते काढून इथं आणि ह्यात काय करते, पेंड घेऊन जाते म्हशीला. आणू उठ, आणू उठ, आणू पडली बघा आमची. नेऊ द्या ताईला, कवा लागते तेव्हा भांडी. आता मरू द्या, आता घरात काय शिरत नाही, बाहेरच्या बाहेर पेंड तेवढी घेऊन जाते. घरात शिरला का हिथलं तेल दिग आणि तिथलं मीठ दिग, मला थांबवते बघ तिथं. बाहेरच्या बाहेर जायचं त्यापेक्षा पेंड घेऊन.
ए, निघणार नाही. तू स्वयंपाक कर, माझी मी जनावरचं बघते.
आय.
परत सुट्टी बघा ही बाई.
दोनच दिवस झाले स्वयंपाक करते, कटाळीच का?
हा.
आण तू आण करते मला होय का?
असू दे बाया, तशीच करते ती मला.
कशी करते ती तुला बसवून? उलट स्वयंपाक करायचं सोपं आहे का बाहेरचं धावपळ करायचं? का करणार लय एवढं? मला जरा बरं वाटतं पण बाहेरचं काम केलं का नाही शिनोट येत नाही. घरात स्वयंपाक करायला बसलं का पुन्हा जे स्वयंपाक झाला का उठूच वाटत नाही, असं हातरून धरून झोपा वाटतं. तीन वाट्या पेंड घेतली बघा म्हशीला. पेंड बी मुलकाची महाग झाली, दुधाला दर कमी आणि पेंडीलाच दर वाढवल्या ते मुलूकभर. काय करायचं? म्हैस बघा येडच घ्यायला लागली तवर. पेंड ठेवा शेरड मी आज मसर यायच्या आधीच मिळवून ठेवली होती. फक्त आता म्हशीला पेंड ठेवायची, पेंड खाल्ली का दूध काढायचं आणि दूध काढलं का करडासनी बाटलीनं पाजायचं आणि कोंबड्या कोंडायच्या, कामच खतम. मग आयतं तर वर होतच तायचा स्वयंपाक, आयतं जाऊन खायचं मग. खावाया खाना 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 खाना. कुठं आलीच कोंबडी इथं? तू खाल्ल्या तिनं काय खावा? आधीच मुलकाची महाग पेंड आया. तुम्हाला तांदूळ आहे ते तिकडे जावा खा जावा. खरका मरकाट भांडी आता तर आम्ही इकडेच घासायला चालू केली ती समजा खाली ती खरका मरकाट. आणि या अनुजाला आणि बापूला तर दमच नाही बघा, आलंच बघा पळत. रेडीला भिली का नाही तू? रेडीला भिली का नाही? तेव्हा बापू कसं धरून आणतो, भिली का ती बघितलं का? आणि ही डॉन आहे, त्या रेडीला हाणतो या रेडीपासून वाचवून आणलं आणतो वे. हा पुढे आणू बॉस बघा आमचा बूट घालून कसा आलाय. म्हशी मोर सोडू का तुला? सोडू का म्हशी मोर? भेतोय बरं का, जनावरांनी मोठे भेतोय हे लय. आता बाय पाय तर नुसतं चालून चालून दुखत असते ना. तिथं बी म्हैस आहे एक वे, तिला नाही चालायचं, तिला एकटीला चालायचं. दूध देते ती तुला प्यायला, तिचं दूध पिते तू रातची. हा चालायचं वे. बोलाय येत नाही पण बोलण्याचा प्रयत्न करतोय बघा कसं ती. नाही येत बोलायला पण बोलाय बघतोय. अयो मला लागलं की तर डिशी हाणली मला. यो यो तसं हाणायचं नाही. हा ते म्हैस आहे वे. कशी आहे म्हैस, छान आहे का नाही? हा नको, कोंबडी कोंबडी आलीच बघा इथं. खाड काय जरा कोंबडी आगावच दिसते है ना गाणं. सारखी आमच्या म्हशीला पेंड ठेवलेली खायला येते. आम्ही ठेवली म्हशीला पेंड है का नाही? आम्ही दूध खाणार आहे तिचं आणि तू पेंड खाते.
हाणलं बघ कोंबडीला तिकडं। आता कडूस पडायला लागलंय बघा, उशीर मांदाळा झाला या। करड आहे ते अजून मी लय बोलायला लागतंय। पी आहे ती, पी पिली आहे ती म्हणतंय या। हा पी आहे ती। मी ऐकून गेला का असंच हाणतंय मला लगी, असंच हाणतंय मला लगी। काय ऐकायचंय तुझं सारखं का? तिकडं चल तिकडं चल तिकडं चल करत। हा तिकडं चल तिक, हा तिकडं चल तिक तिक बा कसं बोलतोय या। तू काय करा, मला इथं आणून आणून गाल लाल केला माझा। माझा हात दुखतोय, दाबी हात बघा कसं दाबतोय, दाब। हा तसं दाबाय जावे, माझ्याच ककडं बसतोय, माझ्या दाबतोय अंगात आहे का अवसान। चांदू मामा कुठे आहे बघ बरं, चांदू मामा कुठे आहे? चांदू मामा कुठे आहे सांग की, कुठे आहे चांदू मामा? बघा कसं बघतोय बरं, बघा बघा। ओ हाय चांदू मामा आहे का नाही? आणि तुझं डोकं कुठे आहे? तुझं डोकं, तुझं डोकं, केस कुठे आहे तुझी केस? बघ कसं जातंय केस। ही केस आहे ती। अहो म्हशीला कसं बापू हाणतोय तोवर। अरे बापू ग बसले तुला बघू ना मी, तुझ्या का मागं लागलाय आता? खाऊन फुगून आलाय रानात तर बघा टमकी आणि फुगलं या बेंडकोळी का दिसतंय टेटळ ती बघा त्याला आता ती मारतोय गप बसलेलं रेडीला। बारक्यांच्या बाग हिच्यापाशी की हिच्यापाशी ये मार हिला, शिकाव घेऊनच तुला टाकते बघ तिकडं। बापू असा एक मुलगा आहे सदा ना कदा हसत खेळत असतो बघा, है ना बापू? आणि बघा आता पेंड खाती कोंबड्या बघा आता वर तिकडे वरच बसले त्या कुरडीच्या। काय या कोंबड्या जा बापू, कोंबड्या हाणून येजा खाली जाते शिरते त्या मागरत, मग त्या कुरड्यात शिरते त्या, मग अंधार पडूस तर। आता पेंड खाल्ली का म्हैस बांधायची तिथं शेड मध्ये डांबाला आणि तिथं दूध काढायचं। सवय नाही हिला इथं काढायची दूध व इकडून तिकडून मसरायती, मग हलती म्हैस। तिकडची रेडी सोडली बारकी का ती म्हैस त्या रेडीला हुंदाडती, मग ही म्हैस हलती। इकडे पटांगणात शेडच्या मधल्या डाबाला बांधून दूध काढतो बघा। आणि ती करडाला पाजून ती बाटलीनं पाजायची एकाला बाहेरनं, भाऊजी बाहेर असते तर आत मी करडा हाणाय असते या। मग पुन्हा ते सगळं झालं का सगळं बांधाबांधी करून कोंबड्याचं खिळं घुसवून मग पुन्हा जायचं बघा जेवायला। जेवलं का काय मग आपलंच काम आहे झोपायचं. काही चाटून पुसून कशी खाती बघा का म्हैस आमची. दोन चारच राहिले त्या थोका थोका पाक खाल्ली. कुठं तरी एखादं राहिलं म्हशीला बी गुन्हे आहे व महाग आहे मुलकाचं, वाया घालवाय नको म्हणती आहे का नाही ग? लय शहाणी आहे बघा म्हैस आमची ही. आमच्या आत्या अशा म्हणायच्या, पाणी पी का नाही एका दिवशी, पी ग बाय पाणी पी, पी तुला पुन्हा कशाला मी पी म्हणती या, का पाणी प्यायची म्हैस. लय हुशार आहे म्हैस ही. रेडी एवढी होती तेव्हापासून आत्यानं हिला सांभाळली होती. धुयाच्या 8 रोज झाली का साबण लावून. आता आमची मसर साबण लावून लई धुतली नाही ती. आता धुयाची ती बघा ह्या आठवड्यात. आता ऊन बी लय पडतं या, घरीच धुवावं म्हणते मी. तळ्यात काय जाया बनत नाही, तळ्यात गाळ बघा ती घुसलं म्हणजे काय करायचं, म्हणून घरी साबण लावून धुवावती.
बघा, झाली बघा पेंड खायची. आणू आता इथं हेला पाठी धुवून पालती घालती का आता उद्या सकाळी अजून पाठीत अजून ह्याच पेंड ठेवायची. संध्याकाळी ती नुसती साबण लावली का नाही, साबणाचा वास आला का पुन्हा खात नाही ती. मस्त आपण धुवून काढलं तरी ती विंबर साबण तसली भांड्याची, त्याचा वास येतोच बघा लिंबाचा, खात नाही ती पुन्हा. लय असते जनावर आपण म्हणतो पण जनावर वास येते तर उष्ट माष्ट चालत नाही, पाणी उष्ट एकामेकाच्या बादलीतलं पित नाही ती. त्यांना बी जीव आहे शेवटी, त्यांना तर तसं असं आसार बसार कसं खाऊ वाटल. घाणीतलं गवत खात नाही ती, घाणपडीतलं शेणातलं मुतारीतलं खात नाही ती. चिपाडासारखी त्यांच्या दावणी मोहर टाकायला लागते. चिपाड आता शरणांची उरलेली आम्ही टाकतो ना तर चांगली हो का बापू. उघडी ठेव, उघडी ठेव. तो काय जाळी लावून ठेवली वे येडा तू इकडं. काय करावं आता हे आमच्या बापूला आणि काय नाही, निघत नाही आणि बसवाय कसं आलं, कोणी बसवलं हे? हे काय निघलं निघत नाही म्हणतो या, खोटं बोलतो का? त्यात कसं ही वायसर शिरलं या, ते आज शिरलं का बघा निघतच नाही पोरासून. या आणू कशी सकाळची कोंबड्या सोडती मग? हा होय ना, कोंबड्या बसलं सर लांब लांब सर, त्यांचा टाइम झालाय आता. अंधार पडला का त्या कोंबड्याच दिसत नाही बघा. हे का इथं आता पोटर बिटर टाकली होती आणि हे का इथं एक कोंबडी बसली, तुम्हाला दाखवते. हाय बसलीच बघा, बघा आता तुम्हीच बघा तुमच्या डोळ्यानं का इथं आहे का नाही कोंबडी. हो का, आता हिला काढते मी बाहेर वडून. हो का, कसं घर केलंय तिला, जा की तिकडं. एवढं मोठं पत्र्याचं घर केलं या आणि तिला असल्या घरात बस वाटतंय. एक कोंबडी अजून एक गंजीच्या आतमध्ये बसली या, अंडी घेऊन बसली, आता पिली घेऊनच ती बाहेर येते बघा कोंबडी. लय अवघड आहे बघा कोंबड्यांचं माळाच्या वस्तीला. आणि बोक्याचं भ्या असतं या, तिला काढायची बाहेर म्हणते मी, पण काय आता करायचं, ती घुसाय बी ना कोणाला, ह्या बापूला सुशिरा येईना त्या बुळकांडात. गंज लावणाऱ्याने लावली आहेस तशी गंज, एका पड्याला गंजीत कुत्री शिरून बसली, आड्याला गंजीत कोंबडी शिरून बसली. काय करायचं आणि काय नाही, नशीबच आपलं असं कसं कवा निघल तवा निघल, नाही तर बोक्यानं खाल्ली तर खाल्ली. आता आपला जीव धोक्यात घालून कुठं बसावा इचू काट्याचं त्यात. चला मित्रांनो, सांच्याचं जेवण बिवण करा आणि मगच झोपा. मी पण आता आईचं जाऊन ताईचं खाणार आहे, दोन चार बुलनी का खायची नाही पण खायचं बघा, आणि उपाशी काय झोपायचं नाही.